हा कोण होता फकण्या गेला साला.
नमस्कार, पत्रकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. सर, आज आपण या संत्रा नगरीमध्ये उपराजधानीमध्ये हे राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघाचे अधिवेशन होत आहे, त्याबद्दल तुमचे काय उद्दिष्ट आहे सर?
उद्दिष्ट म्हणजे आता वर्धा जिल्हा कमिटी आपली युवा ग्रामीण यांनी उपराजधानी नागपूर या ठिकाणी आपले युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे प्रथम राष्ट्रीय अधिवेशन दोन हजार पंचवीस इथं त्यांनी आयोजित केले. उद्दिष्ट सांगायचे म्हणजे जे काही आपल्या पत्रकारांच्या जे काही मागण्या असतात आपल्या, त्या संदर्भात सर्वच आपण एकत्र येऊन काम करत असतो आणि आपल्या मागण्या कशा मान्य करून घेता येईल शासनातर्फे एक वेगळ्या पॅटर्नमध्ये आपण ते आपल्या संघटनेमार्फत येत्या काही दिवसात शासनाला ते दाखवून देऊ आपण.
सर, पत्रकार कसा असावा याबद्दल तुमचं काय मत आहे?
मुळात पत्रकार आणि पत्रकारिता म्हणजे पारदर्शकता, एक वाईट जसं आपण म्हणतो एक पांढरपेशी असा पत्रकाराकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे हा पत्रकार आहे. पण अलीकडच्या काळात कसं आहे की पत्रकार म्हणजे हा फक्त काय दोनशे रुपयासाठी मर्यादित असा नसावा. पत्रकारांनी बी कुठेतरी पत्रकारिता करत असताना आपला एक दर्जा, आपला एक स्टेटस मेंटेन ठेवला पाहिजे आणि एक पारदर्शकतेने जसं आपण एखाद्या मोठ्या व्यक्तीची, लोकप्रतिनिधीची असो, एखाद्या अधिकाऱ्याची असो बाईट घेतो, एखादी बातमी घेतो, तसं एखाद्या गोरगरिबाची सुद्धा बातमी आपण ग्रामीण भागातून घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या माध्यमातून लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आपल्या माध्यमातून त्यांना न्याय मिळाला पाहिजे, अशी एक पत्रकारिता.
जवळपास आपल्या युवा ग्रामीण पत्रकार संघामध्ये जवळपास भारतातून, महाराष्ट्रातून पस्तीस हजार सभासद आपले जोडलेले आहेत, तर त्यासाठी तुम्ही म्हणजे कशा कशा योजना राबवाल?
नाही सर, मुळात कसं आपल्याला आता संघटना स्थापन करून एकच वर्ष झालं आणि याच्यात सगळं घवघवीत यश एवढं सर्व पत्रकार बांधवांनाच मी देतो की एका वर्षात एवढं पस्तीस हजार, मलाही वाटलं नव्हतं की बा एवढे लोक जुळतील म्हणून, परंतु संघटनेचं काम बघून, फक्त नाव न सांगता संघटनेचं काम बघून जास्तीत जास्त पत्रकार बांधव आपल्याशी जुळून आहे. नाव जरी युवा ग्रामीण असलं तरी जास्त ज्येष्ठच पत्रकार आहेत आपल्याकडे, महिला पण पत्रकार आहे. असं नावाशी कोणी हे करू नये, नाही बा ते युवा पत्रकार आहेत, तसं नसून की आपण सर्व युवा पत्रकार, महिला पत्रकार हे प्रत्येक तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी फादर बॉडीचे जे पत्रकार असतात ज्येष्ठ, त्यांच्याच अंडर ह्या टीम आपली युवा ग्रामीण पत्रकार संघटनेची काम करत असते. आणि फार कमी वेळेत एवढं केलं, महाराष्ट्राच्या म्हणजे पूर्ण तीनशे अठ्ठावन्न तालुके छत्तीस जिल्ह्यात आपण कार्यरत आहोत. बाहेर पण भारतामध्ये एक बाहेर राज्याच्या बारा राज्याच्या आपण प्रदेश कमिटी बनवल्या, प्रत्येक तालुका जिल्ह्याने आपण कार्यालय करत आहोत, जेणेकरून आपल्या पत्रकार बांधव कुठंतरी रस्त्यावर उभं राहून वृत्तांकन न करता प्रत्येक वेळेस त्याला शासकीय विश्रामगृहात बसता येत नाही, तर आपलं एक तालुक्यात जिल्ह्यात आपलं एक ऑफिस जे सगळ्यांनी सगळ्यांच्या सहकार्याने छोटंसं का असेना, दहा बाय दहा आठ बाय दहा तिथं बसून त्यांना वृत्तांकन करता आलं पाहिजे, असं कार्यालय पण आपण आपल्या माध्यमातून म्हणजे ओपनिंग करणं चालू झालेलं आहे आणि खूप सुंदर आणि खूप छान काम चालू आहे. ते बोलण्यापेक्षा कृतीतून आपण दाखवतो.
धन्यवाद sir. Mission India T V Shashi.
पत्रकारितेला एक बिझनेसमॅन बिझनेस म्हणाल की सेवा म्हणाल, काय म्हणाल तुम्ही?
हा, तुम्ही पत्रकारिता एक सेवा की बिझनेस?
थोडक्यातच सांगतो, पत्रकारिता म्हणजे सेवा.
थोडक्यात.
कारण पत्रकारितेला बिझनेस हे कोणताही पत्रकार म्हणू नये आणि त्याचं सेवेतलं रूपांतर बिझनेसमध्ये करू नये. ही सेवा करत असताना आपल्याला जे काही जाहिरातीच्या स्वरूपात मदत मिळते तो आपला अधिकार आहे. मी बोलण्यात माझ्या भाषणात पण सांगितलं, परंतु त्याला बिझनेस असं नाव देऊन पत्रकारितेचं नाव खराब करू नका.
Mission India T V, Shashim Kamble, Yavatmal.
चालतंय.